LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
महाराष्ट्राचे नेते माननीय जयंत पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सुरू असलेल्या आरोग्य सेवेअंतर्गत माननीय संजयजी बजाज यांच्या नेतृत्वाखाली व राहुलदादा पवार व आसिफभाई बावा यांच्या मार्गदर्शनानुसार मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून कवठेपिरानच्या लहान बालकास आर्थिक मदत देण्यात आली. कवठेपिरानमधील पवार कुटुंब यांच्या घरातील बाळाला छाती भरल्याचे डॉक्टरांनी सांगितले. सदर बाळाला व्हेंटिलेटरची गरज भासू शकेल या कारणामुळे डॉक्टर घाडगे पाटील यांच्याकडे उपचारासाठी नेण्यात आले. घरची आर्थिक परिस्थिती नाजूक असल्यामुळे सदर कुटुंबाच्या प्रमुखांनी पंचशील नगरमधील सामाजिक कार्यकर्ते पैलवान सचिन पाटील यांच्याकडे संपर्क साधला. त्यांनी तातडीने संजयजी बजाज साहेब यांना सर्व परिस्थिती सांगितली. तेव्हा साहेबांनी मला या रुग्णास आपणाला मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून मदत करावी लागणार आहे असे सांगितले. तेव्हा संपूर्ण कागदपत्रे यांची पूर्तता करून CM फंडला जमा करण्यात आले. त्यानुसार सदर रुग्णास मंजुरीचे लेटर प्राप्त झाले व त्यानुसार त्या बाळाचे सर्व उपचार मोफत करण्यात आले. सदर मंजुरीचे लेटर माननीय साहेबांच्या हस्ते आज देण्यात आले. सदर पत्रक देताना नगरसेवक शेठजी मोहिते पाटील, मुस्ताकभाई रंगरेज, उत्तम आबा कांबळे, त्याचबरोबर अजितदादा दुधाळ तसेच पप्पू कोळेकर, मुन्नाभाई मिस्त्री, निलेशभाई शहा, रोहित व इतर रुग्णांचे नातेवाईक आदी उपस्थित होते.
माझं नाव सुशांत पवार, कवठेपिरान. माझा मुलगा ॲडमिट होता. त्यासाठी आर्थिक मदतीसाठी बजाज साहेब आणि उमरभाऊ गवंडी यांच्या माध्यमातून CM फंडातून आर्थिक मदत केल्याबद्दल त्यांचं धन्यवाद. कोणाची काय अडचण असेल तर उमरभाऊ आणि बजाज साहेबांशी जरी संपर्क साधला तरी पण ते काम लवकर होऊन जाईल.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.